कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
महोदय, खरं म्हणजे भैयाजी जोशी यांचं वक्तव्य काही मी ऐकलेलं नाही, त्यामुळे ते पूर्णपणे ऐकून त्याच्यावर मी माहिती घेऊन बोलेन. पण आपची भूमिका काय आहे किंवा सरकारची भूमिका काय आहे? सरकारची भूमिका पक्की आहे. मुंबईची, महाराष्ट्राची, महाराष्ट्र शासनाची भाषा मराठीच आहे. महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येकाने मराठी शिकलं पाहिजे, प्रत्येकाला मराठी बोलता आलं पाहिजे. आणि खरं म्हणजे या माझ्या वक्तव्याच्या संदर्भात भैयाजींचं काही दुमत असेल असं मला वाटत नाही. तथापि मी पुन्हा एकदा शासनाच्या वतीनं सांगतो, मुंबईची भाषा मराठी आहे, महाराष्ट्राची भाषा मराठी आहे. इतर भाषांचा इथे सन्मान आहे, इतर भाषांचा इथे सन्मान आहे. कुठल्याही भाषेचा आम्ही अपमान करणार नाही, कारण जो स्वतःच्या भाषेवर प्रेम करतो तोच दुसऱ्याच्या भाषेवरही प्रेम करू शकतो, त्याच्यामुळे तो सन्मान आहेच. आणि म्हणून शासनाची भूमिका पक्की आहे, शासनाची भूमिका मराठी आहे.
घ्या लक्षवेधी घ्या. पाच लक्षवेधी क्रमांक.
महोदय, मी मुख्यमंत्री महोदयांचे आभार मानतो की त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली आणि हेच आमचं पण म्हणणं आहे.
पण आता आपण पुढे गेलो आहोत, परत परत ते सगळेच चालू करणार, नंतर घेऊ आपण.
एकच मिनिट, मी आभार मानतोय अध्यक्ष महोदय, आभार मानू दे, आभार मानू दे. अध्यक्ष महोदय, मराठीच्या विषयावर आभार मानतोय, एक मिनिट बोलू द्या.
लक्ष लक्षवेधी
विरोधी पक्ष जर आभार मानत असेल तर पोटदुखी आहे का?
ठीक. आपण मांड आपण मांडलेले आभार मी रेकॉर्डवर घेतलेले आहेत आणि थेट मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवतो. चला पुढे लक्षवेधी क्रमांक पाच. लक्षवेधी क्रमांक पाच.
महोदय, लक्षवेधी क्रमांक पाच.
नितेश राणेजी त्यांनी आपले आभार मानले नाहीयेत, मुख्यमंत्र्यांचे मानले आहेत. आपण बसा. चला लक्षवेधी क्रमांक पाच.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, माझ्या मावळ मतदारसंघातील तळेगाव दाभाडे शहरात इंद्रायणी महाविद्यालय या संस्थेला एकोणीसशे एकोण एकोणीसशे शहात्तर साली महसूल विभाग
बावनकुळे साहेब, बावनकुळे साहेब, चला चालेल चालेल. कोणात कोण घेत आहे लक्षवेधी पाच तुमची आहे, बोला लवकर, पुकारा ना. लक्षवेधी क्रमांक पाच पुढे, मी पुढे जाईना.
लक्षवेधी क्रमांक पाच पुकारली मी साहेब.
बावनकुळे साहेब चालू करा.
लक्षवेधी क्रमांक पाच अध्यक्ष महोदय, इंद्रायणी महाविद्यालयाला थांबू का? थांबव.
सभा सभागृहाची बैठक पाच मिनिटांसाठी तहकूब केली जात आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.